या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूर इथं विजेचा शॉक लागून मुलीचा मृत्यू. सोलापूरच्या नीलम नगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली. विजेचा शॉक लागून एका 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. समृद्धी ही सिद्धेश हिरेमठ, वय वर्ष 13, राहणार नीलमनगर सोलापूर असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. ही घटना आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास नीलमनगर येथील एका घरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार, समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं.
स्टार्ट.
हे सुदर्शन साका. मी अचानक घरात झोपलेलो होतो अजून. मग मला ओरडा आवाज आला. आल्यावर मी उठून पळत गेलो. तसंच पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होते. त्यांनी पलक काढताना ते पोरीला शॉक लागला. शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडलो. पकडून अचानकच एकदम झटके आल्यासारखं झालं. तोंड जीभ चावल्या गेलं सर्व एकदम खाली पडल्यासारखं झालं. आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर होश आल्यासारखं झालं. मग तसंच आम्ही ते आमच्या बाजूला रिक्षावाला त्यांनी होता ते मित्र, ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो. आशीर्वाद हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी म्हणलं की सिरियस पेशंट, तुम्ही त्याला सीला जा म्हणून सीला पाठवलं आम्हाला.
काय मुलीचं नाव काय, वय वर्ष किती?
मुलीचं नाव समृद्धी हिरेमठ.
ओके.
संकेत रवींद्र कुमार विभूते. सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला चुकून करंट लागला, पण तो जरा जास्त ताकदीने लागल्यामुळं ते मयत झालेलं आहे. पाणी भरताना झालेलं आहे. बाकीचं काय वैयक्तिक असं काय नाही.
तुम्हाला कसं कळलं?
शेजारी पाजाऱ्याने डायरेक्ट त्याला दवाखान्यात आणलं. शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी.
हां, बहिणीचं नाव सांगा तुमच्या पूर्ण.
समृद्धी सिद्धेश हिरेमठ.
बरं, काय करत होत्या त्या?
ते शाळेला आहे, सातवीला.
शाळेत. Okay.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.